जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, महिला आणि बाल विकास विभाग हा महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि लहान मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत आहे आणि महिला आणि बालविकास विभागामार्फत सतत वेगवेगळे धोरणात्मक जे निर्णय आहेत ते घेतले जातात, वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या शासन स्तरावर अंमलात आणल्या जातात. त्याचं उद्दिष्ट काय आहे किंवा मग महिला आणि बालविकास विभागामार्फत कशा पद्धतीनं महिलांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात, मुलांसाठी कोणकोणते उपक्रम राबवले जातात आणि त्याचा कशा पद्धतीनं महिला आणि बालकांना फायदा होतो, याच विषयी आजच्या जय महाराष्ट्र कार्यक्रमामध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि यासाठी आज आपण स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेला आहे महिला आणि बाल विकास विभागाचे सचिव माननीय डॉक्टर अनुप कुमार यादव सर यांना. सर नमस्कार, जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत सर.
नमस्कार. Thank you.
महिला आणि बालविकास विभाग सतत महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी, मुलांच्या विकासासाठी कार्यरत आहे आणि या विभागामार्फत नेहमी चांगले चांगले उपक्रम राबवले जातात. त्यातलाच एक अतिशय सुंदर असा जो उपक्रम म्हणूया आपण, योजना जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे ती अंमलात आली. या योजनेचं उद्दिष्ट नेमकं काय आणि कशा पद्धतीनं महिलांना त्याचा फायदा झाला?
जसं की आपल्याला माहिती आहे, राज्यामध्ये सुमारे लोकसंख्या 11 कोटी जवळपास आहे आणि त्यातील 50% महिला भगिनी असतात आणि जर त्याच्यामध्ये मुलांची संख्या आपण ॲड केली तर जवळपास आपली जे पूर्ण संख्या आहे 60-65% जातो. तर म्हणून मी नेहमी सांगतो की हा जे खाता आहे त्याची आउटरीच खूप जास्त आहे. आपण सर्वात जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो किंवा पोहोचतो आहे, सर्व महिला भगिनी आणि मुलं, तर हे जवळपास 65-70% आपण पोहोचतो आहे.
होय
म्हणून अत्यंत महत्त्वाचं खातं आहे आणि नेहमी मी सांगायचो की आमच्या आउटरीच जे आहे ते खूप जास्त आहे, सर्वांपर्यंत आपण पोहोचतो, प्रत्येक घरी आपण पोहोचतो, म्हणून अत्यंत महत्त्वाचं खातं आहे. हे जे आपण प्रश्न विचारला लाडकी बहीण योजना, हे अत्यंत महत्त्वाची योजना खात्याच्या मार्फत राबवली जाते असं मला वाटतं आणि ते त्याचं श्रेय म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांनाच दिला जाईल. कारण की ते सुरुवातीमध्ये त्यांची अशी संकल्पना होती की महिला भगिनींचे खात्यामध्ये सरळ DPDच्या माध्यमातून पैसे आपण दिले पाहिजे.
हो.
म्हणजे आता महिलांचे हातात जेव्हा पैसे जाते, आपल्या सर्वांना माहिती आहे त्याचा काहीतरी चांगलाच वापर होत आहे आणि ते घराच्या जे वेलफेअर आहे, कुटुंबाचे वेलफेअर आहे, त्याप्रमाणे त्याचा वापर ते केला जात आहे.
बरं.
तर ते त्यावेळी अशी सूचना आम्हाला केली गेली की अशी काही योजना आपण तयार करावी आणि कॅबिनेटसमोर त्यांना आणायला पाहिजे. तेव्हा आम्ही अशी योजना इम्प्लिमेंट करायच्या दृष्टीने आपण तयारी केली. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये जी आपली पॉप्युलेशन लोकसंख्या महिला भगिनींची आहे सुमारे 5.5 कोटी 6 कोटी जवळपास, तर त्याच्यामध्ये आपण कॅल्क्युलेशन केली की हे जे 2.5 लक्षपेक्षा कमी जे उत्पन्न महिला आहे तर त्यांना हे योजनाचा लाभ दिला तर किती संख्या होऊ शकेल.
हं. हां.
तर हे कॅल्क्युलेशन करताना आपल्याला कळलं की हे जवळपास 2.5 कोटी महिला राज्यामध्ये असू शकतात. तर त्या दृष्टीने त्याला बेस धरून 2.5 कोटी महिला आणि 2.5 लक्षपेक्षा कमी इन्कम आणि त्यांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये दर महिन्याला DBTच्या माध्यमातून दिला पाहिजे, अशी जी संकल्पना होती त्यातून ही योजनाचे निर्माण झालेले.
हो.
आणि त्याच्यानंतर एकदा सुरू झाली की मग त्याच्यानंतर पूर्ण प्रक्रिया की जुलै महिन्यामध्ये मागच्या वर्षी आपल्याला आठवत असेल की खूप मोठ्या प्रमाणात जे आहे रजिस्ट्रेशनची ड्राईव्ह झाली.
हं.
महिला भगिनींनी खूप उत्स्फूर्त त्याच्या प्रॉम्प्ट त्याच्यामध्ये जे आहे प्रतिसाद दिला आणि त्याच्यामुळे एका महिन्यामध्ये हे ते रेकॉर्डच असेल की एका महिन्यामध्ये सुमारे 1 कोटी 37 लक्ष महिलांनी रजिस्ट्रेशन केलं जुलै महिन्यामध्ये आणि त्यापैकी 1 कोटी 7 लक्ष महिला जवळपास आहेत त्यांना रक्षाबंधनच्या दिवशी, जे CM सरांच्या म्हणणं होता की रक्षाबंधनच्या दिवशी त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले पाहिजे, तर 18 तारीखचा रक्षाबंधन होता आणि त्या दिवशी सुदैवाने आपण त्यांच्या अकाउंटमध्ये DBTच्या माध्यमातून पैसे आपण वर्ग करू शकलो.
हं. होय. हां. हं.
आणि त्याच्यानंतर पुढचे अजून 1-2 महिन्यामध्ये आपण 2 कोटी जवळपास 2 कोटी 60 लक्ष महिलांच्या रजिस्ट्रेशन त्याच्यामध्ये झाला आणि त्याच्यानंतर तो हळूहळू ते DBTच्या माध्यमातून त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकण्याची सुरुवात झाली.
हो.
पण ही जे उद्देश याच्यामध्ये आपण जे पार्ट 2 क्वेश्चन जे आपला आहे याचा उद्देश काय आहे, तर उद्देश याचे मल्टीफोल्ड्स आहे. म्हणजे फक्त त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकणे असा उद्देश नाही, त्याचे it's a very deep meaning. Otherwise एखादी महिलाच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये पर मंथ जात आहे, त्यांना माहिती आहे की प्रत्येक महिने आमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार. तर सुरुवातीमध्ये आम्ही जर त्यांना विचारला असा जस्ट फॉर इन्फॉर्मेशन, तर कोणी महिलांनी सांगितलं की आमच्याकडे खूप आम्हाला आवश्यकता होती, तर आम्ही पतीच्यासाठी औषध घेतली, औषधासाठी पैसे नव्हते, मुलांची जे गणवेश आहे त्याच्यासाठी पैसे नव्हते तर आम्ही ते घेतला, कुठे कुठे महिलांना जे शाळेची फीस द्यायची होती, अशी जे दैनंदिन त्यांना आवश्यकता होती त्याच्यासाठी त्यांनी वापरले.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर हळूहळू ते जेव्हा सिस्टम स्टेबलाइज झाला मग त्यांना जर त्यांना वाटलं की आता आपली दैनंदिन जे हे आहे ते आता संपली आहे, आता त्यांनी महिला खूप हुशार आहे आमची, तर त्यांनी काय केलं की आता उद्योगधंद्याच्याकडे त्याच्यावरती गेली. आता 10 महिला सोबत आले, त्यांना पैसे एकत्रित केले तर 1500चे 15,000 झाले.
हां. बरोबर.
तर तो वर्षाच्या खूप मोठी रक्कम होत आहे. मग त्यांनी बचत गट केले, ज्यांचे बचत गट अगोदर होते त्यांनी त्याच्यामध्ये अजून भर टाकली, नवीन नवीन व्यवसाय सुरू केले, एक उद्योगांना चालना मिळाली.
हं.
आणि मागचा उद्देश याचा असा आहे की महिलांना त्यांच्या सोशल आणि इकॉनॉमिक एम्पॉवरमेंट तर दोन्ही व्हायला पाहिजे.
हं.
आता जेव्हा त्याच्या अकाउंटमध्ये पैसे जातात, त्यांच्याकडे पैसे येतात, त्यांना पैसे स्वतःचे पैसेतून काही खर्च करण्याची मुभा असते, तर त्यांच्या इकॉनॉमिक किंवा फायनान्शियल अपलिफ्टमेंट होत आहे, म्हणजे एम्पॉवरमेंट होते. आता लोक त्यांच्याकडे येऊन पैशाची मागतात की मला आई मला हे द्या, किंवा पती पण सांगता मला औषधी पाहिजे, हे पैसे द्या. सो त्यांच्याकडे येऊन पैशाची मागणी होत आहे, तर त्यांच्या फायनान्शियल एम्पॉवरमेंट होत आहे. ती एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट जे आहे ते सोशल एम्पॉवरमेंट होतं. आता सामाजिक जे स्टेटस आहे ते पण कुठेतरी फायनान्शियल स्टेटसशी जोडलं असते.
बरोबर.
जर आपल्याकडे पैसे असतात तर त्याच्या समाजामध्ये सुद्धा आपल्याला स्टेटसवर त्याचा इम्पॅक्ट होत आहे. तर अशा प्रकारे सोशल आणि फायनान्शियल जे एम्पॉवरमेंट आहे ते आपली महिला भगिनींच्या व्हावे, याचे मागचा जे आहे मूळ उद्देश होता.
हं.
पण याला लागून अजून एक उद्देश आहे जे अत्यंत महत्त्वाचे आहे. योजनाच्या एकूण बजेट आपण बघितला तर जवळपास 45,000 50,000 कोटी जवळपास आहे.
हां.
आता 50,000 कोटी जेव्हा आपण रुरल इकॉनॉमीमध्ये पुश करतो तर त्याचं खूप मोठा इम्पॅक्ट होऊ शकते.
हं.
ते आपल्याला कालांतरमध्ये कळेल, कारण की आता एकच वर्ष झालं, एक 2-3 वर्षामध्ये कळेल. 50,000 रुपये आता एखाद्या गावामध्ये गेला तर गावामध्ये महिला काय करतील की म्हणजे काही स्टेशनरीची वस्तू घेतील, भाजीपाला घेतील, गणवेश घेतील, औषध घेतील, त्यांच्याकडे ते पैसे जाणार गावामध्येच.
हं. होय.
आणि मग त्यांच्याकडे पैसे गेल्यानंतर मग ते पैसे पुढे सर्क्युलेट होणार.
हं.
औषधीचे विक्रेत्याच्याकडे गेला तर तो भाजीपालाला घेईल, भाजीपाला तर मग है ना आपला गणवेश घेईल, असा तो सर्क्युलर तिथे गावामध्येच पैसे घुमतात.
हां.
म्हणजे ते गावाच्या जे इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज आहेत त्याला पण चालना मिळते.
म्हणजे एकूणच तो आर्थिक विकास जो आहे तो संपूर्ण गावाचा सुद्धा साधला जाणार चेन सिस्टम मधनं ते.
हां, आणि कालांतरमध्ये मग गावामध्ये जर विकास होत असेल, गावामध्येच पैसे मिळत असतील, गावामध्येच उद्योगधंदे होत असतील, तर लोकांना शहरामध्ये येण्याची आवश्यकता नाही. तर जे शहरीकरण जे आहे ते पण आपण त्याच्यामध्ये थांबवू शकतो असं मला वाटतं.
हं.
पण कालांतरमध्ये कळेल आपल्याला.
आणि खूप खोलवर विचार आहे हा सर, की म्हणजे आपण वरवर पाहिली तर काहींना ती रक्कम छोटी वाटत होती तेव्हा सुद्धा खूप त्याच्यावर पण खूप प्रतिक्रिया आल्या. मात्र अशा पद्धतीनं एकत्रित येऊन महिलांनी जेव्हा कुठला व्यवसाय पण सुरू केलेला आहे असे पण आहेत, म्हणजे एकूणच महिलांच्या आरोग्य आणि आर्थिक सक्षमीकरणावर पण त्याचा परिणाम झालेला आहे.
नक्की.
तर तशी पण काही उदाहरणं आहेत का?
पोषणावर त्यांचे खूप इम्पॅक्ट झाला आहे. आता ते अगोदर त्यांच्या पोषण सर्वात मागे राहायच्या, आता त्यांनी स्वतःच्या पोषणावर सुद्धा लक्ष घातलं आहे.
बरोबर.
आता जे इकॉनॉमिक याचा इम्पॅक्ट आहे त्याच्याबद्दल एक उदाहरण नागपूरचं आहे आपल्याकडे. महिला त्यांनी सोबत येऊन प्रत्येकीने सांगितलं की आम्ही जे आहे हजार हजार रुपये आपण कॉन्ट्रीब्यूट एकातलं वर्गीकरण करून आपण एकत्रित करू.
जमा करूयात एकत्र.
हां, त्यांनी एक पतसंस्था स्थापन केली आणि ते 30 लक्ष रुपये त्यांचे पतसंस्थामध्ये आल्यानंतर आता ज्या बचत गटाची महिलांना ते पैसे लागतात ते ऑन the spot त्यांना पैसे देतात आणि कमी व्याजदराने देतात आणि महिलांना सहज उपलब्ध होत आहे.
वा.
त्यांच्या जे क्रेडिट आहे त्यांचे व्यवसायासाठी, बचत गटासाठी त्यांना इमिडिएटली रक्कम उपलब्ध होत आहे. तर असे सुद्धा आपल्याकडे उदाहरण आहे.
आणि हा एक खूप मोठा म्हणूया आपण तो एक परिणाम म्हणूया, चांगला परिणाम झालेला आहे. कारण एकंदरीतच महिला एकत्रित येऊन अशा पद्धतीनं आर्थिक पाठबळ मिळाल्यामुळे एवढ्या मोठ्या स्तरावर कार्य करू शकतात.
आणि आपल्याकडे महिला अगोदर हुशार आहेत, त्या अगोदर याच्यामध्ये त्यांना बचत गटामध्ये खूप मोठा त्यांच्या आहे ना हिस्ट्री आहे, मुवमेंट आहे, ते त्यांना माहिती आहे कसा पतसंस्था कशी स्थापन करायची, हे सगळं त्यांना अगोदरच माहिती आहे. कमी काय होती, त्यांच्याकडे फंड्स नव्हते, आता फंड्स आल्यामुळे ते सोपं झालं त्यांच्यासाठी.
पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जो उपक्रम आहे तो या अजूनही सुंदर तऱ्हेनं चालू आहे. पण अशा ज्या काही महिला आहेत ज्यांना अजूनही त्या पैशांचा वापर व्यवस्थित करता येत नसेल तर त्यांनी कशा पद्धतीने थोडंसं नियोजन केलं पाहिजे?
आमच्या तर असं सजेशन आहे की आपल्या बचत गटाचे जे मुवमेंट आहे तर बचत गटाचे मुवमेंटमधून ते पैशाचा वापर करून त्यांचा उद्योगधंदा अजून बळकटीकरण करणे हे याचा सर्वात जास्त चांगला उपयोग होऊ शकते. कारण की पैसे आपल्याला मिळाले, आपण खर्च करून टाकले म्हणजे परत आपलं बँक अकाउंट शून्य, पुढच्या महिन्याला परत मिळाले, परत खर्च केले मग शून्य.
बरोबर.
ते करण्याच्या ऐवजी 1500 1500 1500 प्रत्येक महिन्याला येत आहे तर काहीतरी आपले उद्योगधंदा डेव्हलप केला पाहिजे, जेणेकरून लाँग टर्ममध्ये त्यांना त्याच्या सातत्याने जे निधी आहे ते त्यांना उपलब्ध होत राहणार आहे असं मला वाटतं.
हां, म्हणजे जेणेकरून त्या स्वतःच्या पायावर पूर्णपणे सक्षम होऊ शकतील यासाठी. त्यामुळे ते सुद्धा, कारण पैसे आले आणि आपण खर्च केले की संपला विषय.
संपला विषय
तर ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे महिलांनी. आणि असे अनेक उदाहरणं जी आहेत त्यांनी खूप छान तऱ्हेनं आर्थिक पाठबळामुळे व्यवसाय केलेले आहेत.
आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप सक्सेस स्टोरीज आहे आणि ते आम्ही शोधून काढली पण आहे, आमच्याकडे त्याचे रेकॉर्ड पण आहे, महिलांचे इंटरव्ह्यूज पण आहे, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्याचा वापर केलेला आहे.
हो हो. महिलांबरोबरच बालकं जी आहेत, लहान मुलं, ती आपलं उद्याचं भविष्य असतात. तर त्यांच्यामुळे ती पण अतिशय सशक्त असणं फार गरजेचं आहे आरोग्यानं किंवा मानसिकरित्या. आणि त्यासाठी सुद्धा महिला आणि बालविकास विभाग कार्यरत आहे. बालकांच्या पोषणासाठी पोषण अभियान सुद्धा राबवलं जातं. तर हे अभियान कशा पद्धतीनं काम करतं?
पोषण अभियान याची संकल्पना अशी आहे की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या जे सहकार्यातून काही निधी त्यांच्याकडनं दिला जात आहे, काही जे बॅलन्सिंग अमाऊंट आहे स्टेट गव्हर्नमेंटकडनं दिला जात आहे.
बर.
तर 60-40च्या टक्केवारी अशी प्रमाणे निधी दिली जात आहे.
आणि त्याच्यामध्ये जे आपले रुरल भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये जे लहान मुलं आहे, म्हणजे विशेषतः 0 ते 6 वर्षापर्यंत किंवा स्तनदा माता आणि जे प्रेग्नंट माता जे आहे, तर त्यांना जे आहे एक चांगला दर्जेदार पद्धतीचा पोषण किंवा आहार उपलब्ध व्हायला पाहिजे.
आहार.
म्हणजे जेणेकरून महिलांना, प्रेग्नंट किंवा लॅक्टेटिंग महिलांना मिळाला तर त्याचा इम्पॅक्ट पुढचे त्यांच्या बाळावर होणार आहे. आणि बाळा जन्माला आला की त्याचा जर पोषण चांगला झाला तो पुढे जाऊन समाजाचे एक चांगलं घटक म्हणून ते समाजामध्ये कॉन्ट्रीब्यूट करू शकणार आहे. तर हे दृष्टिकोनातून ही अशी पोषण अभियानाची जी योजना आहे ते राबवली जात आहे. आणि त्याच्यामध्ये आपण मुलांना म्हणजे 0 ते 3 वर्षाच्या मुलांना आपण जे आहे हॉट कुक मील, 0 ते 6, 0 ते 3 वर्षाचे जे मुलं आहेत त्यांना THR देतो, म्हणजे टेक होम राशन.
अच्छा.
म्हणजे त्यांचे कारण लहान असतात, त्यांना अंगणवाडी केंद्रामध्ये येणे काही शक्य नसतं, तर मग त्यांच्या घरी जाऊन त्यांना राशन पुरवठा केला जात आहे. आणि 3 ते 6 वर्षाचे मुलं जे आहे जे अंगणवाडीपर्यंत येऊ शकतात, तर अंगणवाडीमध्ये आल्यानंतर त्यांच्या प्री स्कूल जे शिक्षण आहे, प्री स्कूल शिक्षण, पूर्व प्राथमिक शिक्षण, आणि त्याच्यासोबत त्यांना तिथे जेवण किंवा आहार, हॉट कुक मील तिथेच मिळावा, अशी प्रकारची त्याच्यामध्ये सोयी करण्यात आलेली आहे.
हां. आणि रोज गावागावात आणि शहरी भागात सुद्धा बालवाडी म्हणूया किंवा अंगणवाड्यांमध्ये अशा पद्धतीनं ताजं आणि सकस अन्न हे दिलं जातं मुलांना आणि त्याचा सुद्धा खूप चांगला फायदा मुलांच्या आरोग्यावर झालेला आहे.
होय,
आणि तर आपली एक मोहीम पण आहे की कुपोषित बालक राहिलंच नाही पाहिजे, ती एक शून्य मोहीम आपण राबवतोच आहे राज्यामध्ये. पण मग अशा पद्धतीनं कुपोषित बालकांसाठी सुद्धा कशा पद्धतीनं विभागातर्फे एक मॉडेल तयार केलं किंवा योजना?
हे जे पोषण आहे हे अत्यंत कॉम्प्लेक्स सोशो इकॉनॉमिक गोष्ट आहे. म्हणजे त्याचे काही सोशल फॅक्टर्स आहे, त्याचे काही कल्चरल फॅक्टर्स आहे आणि तो त्याच्या लिगेसी जी आहे ते खूप कॉम्प्लेक्स आहे. म्हणून आता याच्यावर आम्ही काय 2 वर्षापासून, विशेषतः 2 वर्ष जे आपले आहे 23, 24 आणि 25, तर 2 वर्षामध्ये याच्यामध्ये खूप लक्ष घातण्याचा प्रयत्न केला आहे. आणि टार्गेटेड वेमध्ये कुपोषणची जी समस्या आहे ते कशा कमी करता येईल त्याच्यावर आम्ही प्रयत्न करून ते कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सुपोषित महाराष्ट्र म्हणून एक आपण मोहीम याच्यामध्ये सुरू केलेली आहे. तर कुपोषणचे जे आहे 2 प्रकार महत्त्वाचे असते, एक तर सॅम आणि दुसरा मॅम. सॅम म्हणजे अतितीव्र कुपोषित, सेव्हरली मॅलन्यूट्रिशन किड्स, आणि मॅम म्हणजे मध्यम कुपोषित, मॉडरेट.
हां हां.
तर सॅम आणि मॅम असे 2 प्रकारचे महत्त्वाचे त्यांचे वर्गीकरण असतात. तर मला सांगायला इथे आनंद होत आहे की आपले जे सॅम मुलांची संख्या मार्च 2023मध्ये होती ती जवळपास 90,000 होती आणि हळूहळू कमी होत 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 आता मार्च 23मध्ये 90,000, मार्च 24मध्ये जवळपास 50,000 आणि मार्च 25 या वर्षी म्हणजे 2 वर्षानंतर आता ती जवळपास 29,000 राहिली आहे. तर 90,000पासून 29,000वर आपण आलो आहे. आता पुढच्या वर्षीमध्ये अजून याला टार्गेट करून आपण थोडा कमी अजून याच्यामध्ये करू शकतो. 1/3ने कमी झाली आहे. आणि त्याचप्रमाणे जे मॅम मुलं आहे, मॅम मुलं म्हणजे मध्यम कुपोषित जे मुलं आहे त्यांची संख्यासुद्धा 2 लक्ष जवळपास 2,12,000 होती आणि ते 1,80,000 मग 1,40,000पर्यंत आता या वर्षामध्ये आली. तर 2 वर्षामध्ये तिथे पण लक्षणीय घट आपल्याला दिसतं आहे. यांनासुद्धा आपण यावर्षी पुढच्या वर्षी मार्चमध्ये यांना लक्षणीय घट याच्यामध्ये येणे अपेक्षित आहे आणि त्या दृष्टीने आपला टार्गेटेड कार्यक्रम सुरू आहे. तर आपण खूप आढावा घेणे, मोहीम घेणे आणि त्याच्यामध्ये खालपर्यंत जाऊन आपण व्हिजिट करणे, भेटी करणे किंवा जे आपले बाकीचे याचे घटक आहे, टेक होम राशन ते 100% मुलांपर्यंत पोहोचवणे, हॉट कुक मील 100% अंगणवाडी केंद्रामध्ये त्यांना मुलांना देणे, गृहभेटी अंगणवाडी सेविका जी आहे ते गृहभेटी त्यांची सुनिश्चित करणे, तिथे जाऊन त्यांनी त्यांचं काउन्सिलिंग करणे, हे सगळी जी गोष्ट आहे.
अच्छा. हां.
आणि ग्रोथ मेजरमेंट अत्यंत महत्त्वाचे असते. मुलांची उंची आणि जे वजन आहे ते मोजमाप करणे.
हो.
100% मुलांची आमच्याकडे आजची स्थितीमध्ये ग्रोथ मॉनिटरिंग आम्ही करतो.
अच्छा.
जेव्हा आपण ग्रोथ मॉनिटरिंग करतो तेव्हा आपल्याला कळतं आहे की बाबा हा मुलं जे आहे काल 8 kgचा होता, आता 6 kgचा का राहिला किंवा 8 kgचा आहे 10 kgचा झाला म्हणजे व्यवस्थित चालू आहे.
होय.
अशा प्रकारची जे डिटेल्ड मॉनिटरिंग आहे ते आपण सुरू केली आहे आणि त्याच्यामुळे हे 1/3पर्यंत आता घट झाली आहे आणि आम्हाला खात्री आहे की पुढच्या वर्षी अजून याच्यामध्ये महत्त्वपूर्ण तरीकेने याचे घट होईल याच्यामध्ये.
निश्चितच सर, कारण महिला आणि बालविकास विभागामार्फत जशा पद्धतीने काम सुरू आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण कुपोषित बालकांची संख्या कमी केलेली आहे, तर निश्चितच पुढच्या काही एका वर्षामध्येच ही मला वाटतं पूर्ण शून्यावर येईल.
सो आपला पूर्ण प्रयत्न आहे आमचे आणि महत्त्वाचे आमचे मुख्यमंत्री महोदयांचा फार लक्ष आहे याच्यामध्ये. त्यांनी पण हे सगळे आकडे बघितले आहे आणि ते पण आम्हाला फार मोटिवेट करतात की हे महाराष्ट्र राज्यासाठी ही चांगली गोष्ट नाही आहे, आपण याला म्हणजे संपवायला पाहिजे. तर त्या दृष्टीने आमचा सुरू आहे प्रयत्न, आपण करतोच आहे.
आणि अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांच्यामार्फत अगदी घरोघरी जाऊन त्याबाबत जनजागृती केली जाते आणि अशा पद्धतीची औषधं असो किंवा मग अन्नपदार्थ असो हे पुरवलं जात आहे. आणि अगदी दरी खोऱ्यात म्हणूया, अगदी गावं खूप मोठ्या प्रमाणात आहेत जिथे कुणी पोहोचत नाही, तर तिथे ती माहिती जात नव्हती, तर तिथपर्यंत पण पोहोचल्यामुळे तिथे ती सजगता निर्माण झाली आणि तो इम्पॅक्ट जो आहे तो आलेला आहे.
इम्पॅक्ट आला दिसतंय, बरोबर आहे.
एकूणच यामुळे खूप मोठा फायदा होतोच आहे. त्याबरोबरच ग्राम बालविकास केंद्र म्हणा किंवा मग नागरी बालविकास केंद्र तर यामार्फत सुद्धा अतिशय सुंदर असं काम बालकांच्या एकूणच सशक्तीकरणासाठी केलं जातं, तर त्याविषयी काय सांगाल?
कुपोषणचाच हे एक पार्ट 2 आहे, कारण कुपोषणला कसं आपण टॅकल करायचे, कसं डील करायचे, तर त्यासाठी आपल्या राज्यामध्ये आपण VCDC आणि UCDC असे दोन प्रकारचे केंद्र चालवले जात आहेत. VCDC म्हणजे विलेज चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर, हे प्रत्येक गावामध्ये एक असते, आणि UCDC म्हणजे अर्बन चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर, हे शहरी भागामध्ये असते. तर VCDC आणि UCDCमध्ये आपली संकल्पना अशी आहे की हे जे सॅम मुलं असतात, आपल्याला मी सांगितलं मगाशी की अति तीव्र कुपोषित मुलं म्हणजे सेव्हरली ॲक्युटली मॅलन्यूट्रिशन चिल्ड्रन, असे प्रकारचे जे मुलं आहेत त्यांना म्हणजे फार कुपोषित असते, म्हणजे त्यांचे वजन पण कमी, उंची पण, त्यांचे पूर्ण ग्रोथ जे आहे ते अवरुद्ध होऊन जात आहे. तर त्यांच्यावर सर्वात अगोदर आपण लक्ष घालणे आवश्यक आहे. म्हणून प्रत्येक गावामध्ये एक विलेज चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर महिला बाल विकास खात्याच्या मार्फत उघडला गेला आहे. आणि जे सॅम मुलं आढळले आहेत, काय केलं जातं की आरोग्य खात्याची सहाय्याने आपण ते त्याची चाचणी करतो, भूक चाचणी करतो, बाकीचे टेस्ट वगैरे करतो.
बरं.
मग आपल्याला समजतं की बाबा याच्या जे वजन आणि उंची आहे, आता फॉर एक्झाम्पल नॉर्मल जे वजन आहे 8 kg असायला पाहिजे, नाही आहे 6 kg आहे, 5 kg, 4 kg म्हणजे तो सॅम आहे असं आपण डिक्लेअर करतो.
अच्छा.
तर महिला बाल विकास आणि आरोग्य खाते एकसोबत येऊन त्याची चाचणी करून ते आपण ठरवतो की हा मुलं सॅमची कॅटेगरीमध्ये मोडत आहे की नाही. एकदा तो सॅम डिक्लेअर झाला की मग त्याच्या जे ॲडमिशन आहे आपण VCDCमध्ये करून टाकायचं आणि VCDCमध्ये त्याला विशेष प्रकारच्या जेवण दिलं जात आहे, त्याला आपण EDNF म्हणतो. EDNF म्हणजे एनर्जी डेन्स न्यूट्रिशन फूड असं त्याचं नाव आहे.
अच्छा.
तर तो EDNF एक विशेष प्रकारचा जे आहे फूड आहे ते सॅम मुलांनाच दिला जात आहे.
हो.
आणि त्याच्या मागचा उद्देश असा आहे की तो मुलं जे आहे तो त्याचं वजन वाढायला पाहिजे आणि लवकरात लवकर तो सॅम कॅटेगरीमधून बाहेर यायला पाहिजे. तर दिवसाच्या 3 वेळी त्यांना ते EDNF दिलं जात आहे आणि 3 महिन्यापर्यंत देण्याची तरतूद आपल्याकडे आहे. तर 3 महिन्यामध्ये समजा काही मुलं 1 महिन्यामध्ये रिस्पॉन्ड करतात तर त्यांना 1 महिन्यामध्ये VCDCमधून आपण बाहेर करतो, सामान्य अंगणवाडीमध्ये घेतो.
अच्छा.
किंवा 3 महिन्यापर्यंत जर नंतर रिस्पॉन्ड करतात तर 3 महिन्यापर्यंत आपण VCDCमध्ये ठेवतो. तर अशा प्रकारच्या EDNF दिल्यानंतर त्यांना आपण परत नॉर्मल कॅटेगरीमध्ये आणून आपण अंगणवाडी सेंटर्समध्ये आपण ॲडमिट करतो. पण याच्या मागचे जे UCDC आपण सांगितलं अर्बन डेव्हलपमेंट, तर अर्बन डेव्हलपमेंट सेंटर्स जे आहे UCDC जे आहे ते आपले महाराष्ट्र राज्यामध्ये आतापर्यंत नव्हते, कारण की VCDCच व्हायचे आपल्याकडे, UCDC नव्हते.
हो, ग्रामीण भागात.
मग आमच्या लक्षात आलं की 50% पॉप्युलेशन लोकसंख्या आपली जी आहे अर्बन आहे आणि तेवढेच मुलं इथे पण आहे.
हो.
मग ह्यांना जे सॅम मुलं असते यांना आपण काही ट्रीटमेंट देत नाही. आता यावर्षी आपण मला वाटतं 3 महिन्याच्या अगोदरच आपण UCDCच्या जी स्कीम आहे ते आपण कॅबिनेटमध्ये जाऊन पास करून घेतली आहे. आता राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शहरी भागामध्ये UCDCसुद्धा उपलब्ध झाले.
तर शहरी भागामध्ये सुद्धा जे सॅम मुलं आहे त्यांना तिथे जाऊन ॲडमिट करून EDNF 3 महिन्यापर्यंत देऊन त्यांना सॅमची कॅटेगरीमधून बाहेर काढणे असा प्रयत्न सुरू झाला.
वा, आणि हा खूप मोठा विचार आहे सर, कारण अशा पद्धतीने आरोग्याचा विचार जोपर्यंत आपण खोलवर करत नाही तोपर्यंत जी पुढची पिढी आहे, भावी पिढी, ती सक्षम आणि सशक्त होणार नाहीत. आणि हा एक उद्देश ठेवून अशा पद्धतीने हे काम केलं जात आहे आणि अगदी घराघरामध्ये जाऊन, त्यामुळे त्याचा खूप मोठा फायदा झालेला आहे. आणि मातांमध्ये सुद्धा ती एक जनजागृती सुद्धा निर्माण झालेली आहे की म्हणजे बाळ पोटातच असताना, गरोदर असताना सुद्धा आपण कशा पद्धतीने आहार घेतला पाहिजे, कशा पद्धतीने आपण काळजी घेतली पाहिजे, त्यामुळे त्यासाठी सुद्धा त्या अगदी सजग झालेल्या आहेत. एकूणच महिला आणि बाल विकास विभागाचे सचिव म्हणून तुम्ही कार्यरत आहात आणि ज्या पद्धतीनं शासन स्तरावरील ज्या योजना आहेत त्या अगदी अगदी खेडोपाडी पोहोचतायत आणि त्याचा फायदा महिला आणि मुलांना सुद्धा होतोय. तर एकूणच त्याचा फायदा घेण्यासाठी सुद्धा आणि कशा पद्धतीनं या योजनांचा लाभ घेतला पाहिजे महिला आणि बालकांनी, तर त्यासाठी तुम्ही काय सांगाल आणि आवाहन कराल?
माझ्या सर्वांना असा आव्हान आहे किंवा विनंती आहे की महिला बाल विकास खाता जे आहे हे मला वाटतं राज्याच्या आजची स्थितीमध्ये सर्वात मोठा खाता आहे. सर्वात जास्त लोकसंख्यापर्यंत आम्ही पोहोचतो आहे, सर्वात जास्त लोकसंख्याला आपण त्यांच्याशी जोडलेलो आहोत थोडक्यात सांगायचं असलं तर, आणि त्यांच्यासाठी वेगवेगळी योजनासुद्धा आमच्या खात्याच्या मार्फत राबवली जातात. तर सर्वांनी आणि अत्यंत महत्त्वाचे विषय या खात्याच्याकडे आहे, तर याच्यामध्ये सर्वांना अशीच माझी विनंती आहे की शासनाच्या मार्फत जे सर्व योजना आहे ते सर्व योजनांचा त्यांनी लाभ घ्यावा. आणि सुदैवाने आपले माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय दोन्ही डिप्टी CM साहेब ते आपले महिलांचे बाबतीत किंवा मुलांचे, लहान मुलांच्या बाबतीत त्यांच्या अत्यंत सकारात्मक किंवा पॉझिटिव्ह दृष्टिकोन आहे. आणि आपण आजपर्यंत असा झाला नाही की आपण कुठली योजना घेऊन त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी म्हटलं की नाही, हे करायचं नाही. आपण काही योजना त्यांच्याकडे घेऊन जातो, मग ते त्याचे अजून 2 पावले पुढे सांगतात की हे पण करून घ्या. सो अशा पद्धतीने आपण जाऊन आपण बघितलंच आहे की जे रुटीनची योजना आहे, पोषणची असो किंवा शिक्षणाची असो किंवा बाकी जी योजना आहे ते तर चालूच आहे. त्या पुढे जाऊन त्यांनी लाडकी बहीणसारखी योजना जी आहे महाराष्ट्रामध्ये आणली आहे आणि त्याच्या माध्यमातून सुमारे 50,000 कोटीची रक्कम जी आहे वेगवेगळ्या महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा जात आहे. ती लाडकी बहीण असो किंवा लेक लाडकीसारखी योजना जी आहे ते पण CM सरांच्याचे त्यांचे संकल्पनेतून पुढे आलेली योजना आहे. त्याच्यामध्ये जर मला एक मुलीचा जन्म झाला तर तिला पहिली इयत्ता, चौथी इयत्ता असे प्रत्येक क्लासेसमध्ये 18 वर्ष होईपर्यंत त्यांच्या खातेमध्ये DBTच्या माध्यमातून 1,01,000 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये दिले जातात. तर मुलींनी ड्रॉपआउट होऊ नये, शाळेमध्ये जाऊन शिक्षण घ्यावे आणि त्यांचे आरोग्यसुद्धा चांगलं हवं यासाठी त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे DBTच्या माध्यमातून तिथे पण ती योजना चालू, असे खूप योजना आपल्याकडे चालू आहे. तर सर्व योजनांची आपण त्याच्यामध्ये लाभ घ्यावे. आणि जे अवेअरनेस आहे, awareness is the very important tool. तर जनजागृती, आपल्याला काही योजना माहिती असेल तर बाकी लोकांनासुद्धा त्याच्याबद्दल माहिती द्यावे. आणि अजून एक महत्त्वाचं मला आपल्याला सांगायचं आहे की जे लाडकी बहीण योजना आहे तर त्याच्यामध्ये आता आपला फार सहकार्य आम्हाला मिळाला खात्याला. आता आमचे खात्याच्या माध्यमातून eKYCची प्रक्रिया आपण सुरू करण्यात आलेली आहे. तर जास्तीत जास्त आपण त्याच्यामध्ये डेली जे आहे eKYCच्या माध्यमातून आपला आधार ऑथेंटिकेशन करून घ्यावे, कारण की हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. एकदा आपला आधार ऑथेंटिकेट झाला म्हणजे आपला जे अकाउंट आहे त्याच्यामध्ये पैसे नक्कीच जाणारच आहे.
हो.
आता जसं काही वेळी असा होतं की एक महिना पैसा 4 महिने गेले, एक महिना नाही गेला, असा एखाद्या वेळी होत आहे. तर आधार ऑथेंटिकेशन केल्यानं आपला अकाउंट व्हेरीफाय होईल आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला नेहमी म्हणजे प्रत्येक महिन्याला विदाऊट फेल आपल्या अकाउंटमध्ये ते पैसे आपले येणार आहे. म्हणून eKYC करून घ्यावे. अत्यंत सोपी प्रक्रिया आहे. आपला मोबाईल उघडला की ते वेबसाईटवर जायचे आहे आणि त्याच्यामध्ये आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या मोबाईलवर OTP येईल. OTP आला की ते टाकून ते क्लिक करायचं. तेवढीच प्रक्रिया आहे. म्हणजे मला वाटते 1 मिनटं किंवा 2 मिनिटसुद्धा त्याच्यामध्ये लागणार नाही.
हो, काही सेकंद.
आणि हे पण सांगायला बरं वाटते, आजपर्यंत सुमारे 2 लक्ष महिलांनी आधार ऑथेंटिकेशन करूनसुद्धा गेलं आहे.
अच्छा.
पण आपल्याकडे 2 महिन्याची कालावधी आहे, म्हणून घाई करण्याची पण आवश्यकता नाही. कधीही आपल्याला जेव्हा वेळ मिळाल ते कृपया हे करून घ्यावे. आणि आपला जे खातं आहे आपल्यासाठी आहे, तर आपले जे काही योजना आहे त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि सुपोषित महाराष्ट्राचा आपण निर्माण करूया. Thank you, धन्यवाद.
महिला आणि बालविकास विभागामार्फत सतत शासन स्तरावर महिलांच्या आणि लहान मुलांच्या सशक्तीकरणासाठी, सक्षमीकरणासाठी अशा वेगवेगळ्या योजना कार्यरत आहेत आणि त्या योजनांचा आपण जास्तीत जास्त लाभ घेतला पाहिजे. जर याविषयी काही माहिती नसेल तर ठिकठिकाणी महिला आणि बालविकास विभागामार्फत ध्वनिफीत म्हणा किंवा चित्रफितीमार्फत सुद्धा अशा पद्धतीनं जनजागृती खूप मोठ्या प्रमाणात केली जाते. तर ते ऐकल्यानंतर सुद्धा तुम्ही संपर्क करून अशा पद्धतीने लाभ घेऊ शकता आणि जास्तीत जास्त जर तुम्ही असे पुढाकार घेऊन जर लाभ घेतला तर निश्चितच महिला सशक्तीकरण, सक्षमीकरण तर होईलच, त्यासोबतच मुलांचं जे भवितव्य आहे ते सुद्धा उज्ज्वल होण्यास मदत होईल. सर, तुम्ही आज इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल जय महाराष्ट्र कार्यक्रमातर्फे आपलं खूप खूप मनापासून आभार. आणि अशा पद्धतीनं पुन्हा जय महाराष्ट्र या कार्यक्रमामध्ये आपण भेटणार आहोत एक नवा विषय घेऊन एका नव्या मान्यवरांसोबत. तोपर्यंत मी सुषमा जाधव आपला निरोप घेते. नमस्कार.
नमस्कार, thank you.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.